बीड जिल्ह्यात गत दोन महिन्यात पंचवीस शेतकऱ्यांनी संपवलं जीवन, सरकारने लवकरात लवकर कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची मागणी. बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांनी रौद्ररूप धारण केलेलं होतं. त्यामुळे बाजूच्या शेतीपिकाचं अतोनात नुकसान झालेलं असून शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याच दोन महिन्याच्या कालावधीत जि- जिल्ह्यातील पंचवीस शेतकऱ्यांनी जीवन संपवलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. नुकतीच बीडच्या पांगरबावडी येथील शेतकरी गहिनीनाथ सोपान पवार वय वर्ष पासष्ट यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. याविषयी त्यांच्या सून म्हणाल्या की आमच्याकडे बडोदा बँकेचे कर्ज होते. गेल्या तीन वर्षांपासून आम्ही या कर्जाचे नवे जुना करायचो. बँकेकडून सांगितलं होतं की तुम्ही नवं जुनं करून घ्या, मात्र हे कर्ज कसे फेडायचे सासऱ्याला वाटत होतं, त्यामुळे हे टोकाचं पाऊल उचललं. घरामध्ये आम्ही चारच माणसे होतो. अनेक अडचणींचा सामना आम्हाला करावा लागतो. शेतीची कामे करून देखील आम्ही मजुरीची कामे करायचो. आमची आमचे सासरे तर सतत टेन्शनमध्ये असायचे. तितक्यात माझ्या सासूचा अपघात झाला आणि अपघातामध्ये आमचा बराच खर्च झाला. यामुळे आणि बडोदा बँकेचे असलेले कर्ज कसे फेडायचे यामुळे फार अडचण होती. सासरे फार टेन्शनमध्ये होते. यावर्षी सगळं शेतातलं पीक वाहून गेलं आहे, काही उरलं नाही. कापसाला बोंड राहिलेलं नाही, सोयाबीनचे काहीही उरलेलं नाही. बडोदा बँकेने एक लाख एकोणीस हजार रुपये कर्ज होतं. सरकारकडे आमची मागणी अशी आहे की आता आमचे कर्ज माफ करावं, त्याचबरोबर आम्हाला काही आर्थिक मदत देखील करावी. या कर्जामुळे फक्त आमच्यावर ही वेळ आलेली आहे. हे कर्ज जर तुम्ही माफ कराल तर मात्र जर अगोदर केलं असतं तर माझ्या सासऱ्याने हे टोकाचं पाऊल उचललं नसतं. जानेवारी ते आज तागायत एकशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलेलं असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी आता शेतकऱ्याकडून होताना पाहायला मिळते आहे.
बँकेचं कर्ज होतं, तीन वर्ष झालं शेतात पिकं येत नव्हतं. यावेळेस जास्त पाऊस काळ झाल्यामुळं शेतातले पूर्ण सोयाबीन कापूस पूर्ण वाहून गेले आणि सर याच्या अगोदर सरकारने कर्जमाफीची घोषणा केली, पण ती काही झाली नाही. ते अजून बी यावेळेस मेहुणे म्हणले क कर्जमाफी झाली नसल्यामुळे ते पीक कर्ज असल्यामुळे आज होईल उद्या होईल त्या टेन्शनमध्ये त्यांनी ही आत्महत्या केली.
काय नेमकं तुम्हाला अगोदर त्यांचं त्यांचं बोलणं झालं होतं का?
माझं आणि त्यांचं बोलणं झालं होतं. ते म्हणत होते प्रत्येक वेळेस की बाबा हे पीक कर्ज कसं फेडायचं. मी म्हटलं त्याला आज ना उद्या होईल त्यांना किंवा फिटल, पण त्यांनी हे टोकाचं पाऊल न सांगता हे त्यांनी उचललं.
काय शेतातली पिकाची परिस्थिती काय सध्या?
शेतात पिकाची परिस्थिती अशी आहे सध्या की कापसाचे बोंड इथं जे पूर्ण पाण्याने पूर्ण गळून गेलेले आहेत. सोयाबीन पूर्ण गळू वाळ हे गे खराब होऊन गेली आहे.
अच्छा.
हां, काही ते सोयाबीनसुद्धा सुद्धा काही राहिलेलं नाही.
काय सरकारकडे काय मागणी आहे?
सरकार एकच मागणी सरकारकडं, आमची पूर्ण आम्हाला काहीतरी मानधन द्यावे, आमच्या मेवण्याचं बँकेचं कर्ज माफ करावे आणि पीक कर्ज हे माफ करावे पूर्ण आणि शेतीचं जे नुकसान झालं आहे ते हे होऊन हे करून घ्यावे.
Bureau report, S B N Marathi, Beed.